टिकले हे आरक्षण टिकलं पाहिजे संविधानाच्या कायद्यानुसार मिळालेलं हे आरक्षण आहे हे टिकलं पाहिजे आणि त्याच्यामध्ये आमच्या तटामध्ये जेवायला आज कोणी येता कामा नाही ज्यांचा कायदेशीर त्यामध्ये शिरण्याचा अधिकार आहे असे जे लोक आहेत सामाजिक आर्थिक शैक्षणिकदृष्ट्या मागासलेले अशा जातींचा समावेश होऊ शकतो परंतु ते निकष लागून नाहीत त्यांनी केवळ या ठिकाणी दादागिरी करून त्याच्यामध्ये शिरण्याची भाषा करू नये ही एक लोकशाहीची शांततापूर्ण मागणी घेऊन आपली आरक्षण यात्रा पुढे जात आहे आपण सर्व आज या ठिकाणी उपस्थित आहात ही संपूर्ण जी काही भूमिका आहे आपण घेतलेली की सगळे सोयरीच्या कायद्याच्या बाबतीमध्ये आणि कुणबी नोंदणींच्या बाबतीमध्ये एक आग्रही भूमिका वंचित बहुजन आघाडीने मांडलेली आहे ती या ठिकाणच्या ओबीसींनी समजावून घेतली पाहिजे आणि आपले हक्क अभातीत ठेवण्यासाठी आपल्याला जे या ठिकाणी राजकीय मार्ग आहेत की हे आपले हक्क वाचवण्यासाठी आपल्याला विधानसभेमध्ये आपल्या हक्कांसाठी लढणारे ओबीसीचे आमदार पाठवायचे आहेत याचं या, या ठिकाणी आपण ओबीसी समाजामध्ये प्रसार केला पाहिजे आणि त्या दृष्टिकोनामधून आपल्या हक्कासाठी लढणारी लढण्यासाठी तयार असलेली आपण समाज झालं पाहिजे एवढं आवाहन करते आणि मी आपली लता घेते यानंतर या यात्रेचे प्रमुख वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष बहुजनांचे नेते अॅडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर आपले महाराष्ट्राच्या अध्यक्ष एका त्याच्याच बरोबर या ठिकाणी उपस्थित सोमनाथजी सळंके त्याच्याच बरोबर मागच्या लोकसभेचे असणारे उमेदवार बनसोळेजी इंटे आज नदाब त्याच्याच बरोबर या दोन यात्रेचे असणारे प्रमुख रमेश बारसाळेजी आणि त्याच्याबरोबर अविनाश कोशीकर सन्माननीय मंच उपस्थित बंधू घेऊन बघू मी एक उदाहरण देऊन या ठिकाणी बोलणार या शहरामध्ये पाच वर्षापूर्वी पाच वर्षाच्या अगोदर सात वर्षाच्या अगोदर आठ वर्षाच्या अगोदर कुठल्या तरी असणार एखाद्या ओबीसी डॉक्टरचं हॉस्पिटल होत का बरेच वेळा येऊन गेलो या शहरात त्याच्यामुळे मला माहिती आहे त्याच्यामुळे ओबीसीचं असताना हॉस्पिटल नव्हतं आता असताना तीन हॉस्पिटल झालेत माझ्या माहितीप्रमाणे आणि तिथे तिन्ही आहेत ते धनगर समाजाचे आहेत आता हे हॉस्पिटल का उपयोग करू शकत याच कारण की त्यांना असायला मेडिकलची डिग्री मिळाली याच्या अगोदर त्यांना असताना मेडिकलची डिग्री का मिळाली नाही तर नव्वदच्या अगोदर नव्वदच्या अगोदर आरक्षणच नव्हतं आणि म्हणून मेडिकलमध्ये त्याला जाता आलं नाही नव्वद साली आरक्षण आलं मेडिकलची डिग्री त्याला असताना घेता आली आणि आज एक हॉस्पिटल उघडलं अशी असताना परिस्थिती मी उदाहरणार्थ फक्त बोलतोय हे जर नव्वद साली आरक्षण आलं नसतं तर मेडिकलची डिग्री मिळाली असती का तर नाही मेडिकलची डिग्री मिळाली नसती तर हॉस्पिटल उघडल्या गेलं नसतं आता असताना याच आरक्षणाचा मुद्दा आयरणीवरती आलेला आहे कालच आपण बघितलं असेल की शरद पवारांचं स्टेटमेंट आलं आणि त्यांनी असं म्हटलं नामांतर झालं त्याच्याबद्दल त्यांनी असं ख्यात व्यक्त केला त्यांनी ते पुढे जाऊन सांगितलं की इथे असताना समाजाचे दोनशे पंचवीस आमदार निवडून आणायचे आहेत आघाडीचे निवडून आणायचे आहेत असं जर म्हटलं असतं तर ते पॉलिटिकल स्टेटमेंट आहे समाजाचे निवडून आणायचे आहेत म्हटल्यान म्हटलं म्हणजे शरद पवार कुठल्या समाजाचे कुठल्या समाजाचे त्या ते मराठा निवडून तुम्हाला स्थान आहे का तर नाही तेव्हा जी लोकसभेमध्ये गत झाली उमेदवाराच्या संदर्भात की एकही ओबीसीला उमेदवारी देण्यात आली नाही मग ती काँग्रेसने दिली नाही राष्ट्रवादीने दिली नाही शिवसेनेने दिली नाही आणि बीजेपीवाल्याने दिली या मेन पक्षाने दिली एक एक हो आरक्षार देला आरक्षार देला ना आणि त्याच्यामुळे एकही निवडून आला नाही आज आपण असं बघत असाल की आपची भूमिका अशी आहे की ओबीसीला मिळालेलं आरक्षण हे ओबीसीकडेच राहिलं पाहिजे तुम्हाला इतर कोणाला आरक्षण द्यायचे निश्चितपणे आमचा ना नाही पण एकाच ताटामध्ये जे दोघांना बसवायला निघालेला आहात त्याच्यातून असणारं भांडण होतंय विदृष्यवाद होतोय आणि आता असताना परिस्थिती अत्यंत वाईट होत चालली अशी असताना परिस्थिती राजकीय मतभेद हे सर्वच समाजामध्ये चालतात राजकीय मतभेद म्हटलं म्हणजे मी काँग्रेसला मतदान देतो मी कधी बीजेपीला देतो मी कधी अमुक देतो त्याच्यातून समाजामध्ये भितून वाद वाढत नाही अशी असताना परिस्थिती आहे पण आता हे जे मी उदाहरण दिलं की हॉस्पिटल उद्या आरक्षणच राहिलं नाही तर हॉस्पिटल कुठून बांधणार हॉस्पिटल जसं बांधता येणार ना नाही तसं असताना अधिकारी होणार नाही म्हणजे या देशाच्या विकासाच्या यंत्रणेपासून मुकणार अशी असणारी परिस्थिती आहे आणि अशा या परिस्थितीमध्ये मिळालेला अधिकार जाणार नाही याची दक्षता इथे असताना ओबीसीने घेतली पाहिजे हे लक्षात एस सी एसटी याचं आरक्षण जे आहे हे संविधानिक आहे आणि मग त्याच्यावरती कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही तीच येणार नाही काही येणार नाही पण ओबीसीचं जे आरक्षण आहे हे संविधानिक जरी असलं तरी त्याला संविधानिक दर्जा देण्यात आलेला नाही आणि तो संविधानिक दर्जा देण्यात आला नाही याचं कारण की ज्यावेळेस आरक्षण घेण्याचा प्रश्न होता त्यावेळेस बीपी सिंगांचं सरकार होतं बीपी सिंगांनी असताना काँग्रेसला आणि त्याच्याच बरोबर जनता भारतीय जनता पक्षाला विचारलं की बा याला असताना आपण संविधानिक दर्जा देऊ त्यावेळेस दोघांनी भूमिका घेतली की याला संविधानिक दर्जा द्यायचा नाही याला संविधानिक दर्जा द्यायचा नाही आणि म्हणून ओबीसीच आरक्षण जे आहे हे ओबीसीचं आरक्षण हे ओबीसीच आरक्षण जे आहे ते आध्यादेशच्या मार्फत निघालेलं आहे अध्यादेशाच्या मार्फत निघालेला आहे तो अध्यादेश असताना सुप्रीम कोर्टामध्ये चॅलेंज करण्यात आला इंदिरा सायानीच्या जजमेंट म्हणून त्याला ओळखलं जातं आणि कोर्टाने सांगितलं की ओबीसीला आरक्षण देणं हे घटनेशीर आहे ओबीसीला आरक्षण देणं हे असताना घटनेशीर आहे आरक्षण देणं हे घटनेशीर आहे पण अध्यादेशामार्फत द्यावं का हे तपासण्यात आलेलं नाही आणि म्हणून आपण बघत असाल की काही वर्षापूर्वी जस्टिस खानविलकर जे होते सुप्रीम कोर्टाचे जज होते त्यांच्या पुढे पिटिशन गेलं त्यावेळेस त्यांनी असताना म्हटलं की याच सैद्धांतिक बाजू तपासली गेली नाही आणि मग ग्रामपंचायती नगरपालिकेपर्यंत आरक्षण मिळालं नाही एक निवडणूक तशी गेली अजून सुद्धा ओबीसीला राजकीय आरक्षण मिळणार का तर ते त्याच्याबद्दल सुद्धा अजून असताना शंका आहे नगरपालिकेच्या एकेक्षण होत नाही म्हणून आपल्याला कळत नाही पण तिथेही शंका आहे की आकडेवारी नसल्यामुळे लागू होणार नाही आता तीच पद्धत शिक्षण शैक्षणिक क्षेत्रामध्ये आणि नोकऱ्यांमध्ये लावल्या जाते हे आपण असताना लक्षात घ्या जे काही जनन्य पाटील यांची मागणी आहे यांची मागणी मागणी जी आहे की ओबीसीच्या कोट्यातून ओबीसी म्हणून मराठा समाजाला आरक्षण द्या आम्ही असं म्हणतो की नाही हे शक्य नाही हे कोर्टाने दोन वेळेस निकाल दिलाय हे शक्य नाही आणि म्हणून मुख्यमंत्र्यांनी सगळ्यात पक्षांना पत्र दिलं सगळ्याच पक्षांना पत्र लिहिलं आणि सगळ्यात पक्षांना पत्र लिहून त्या ठिकाणी सांगितलं की तुम्ही आपापली भूमिका सांगा भारतीय जनता पक्षाला पत्र लिहिलं एनसीपी शरद पवार यांना पत्र लिहिलं काँग्रेस पक्षाचे असणारे बाळासाहेब थोरात राहुल गांधी यांना असताना पत्र लिहिलं उद्धव ठाकरे ही पत्र लिहिलं परंतु यांच्या पक्षाची भूमिका काय ती अजून असताना स्पष्टपणे सांगत नाही हे स्पष्टपणे सांगत नाही आणि हे स्पष्टपणे न सांगत असल्यामुळे शंका आता निर्माण झालेली आहे अशी परिस्थिती आहे ओबीसीच्या ज्या सामाजिक संघटना आहेत त्या हा लढा उभा करतात आहे अनेक ओबीसीचे कार्यकर्ते जे आहेत ते वेगवेगळ्या पक्षांमध्ये आहेत मी त्या सर्व वेगवेगळ्या पक्षांमध्ये असणारा ओबीसीचा का जो कार्यकर्ता आहे त्याला आव्हान करतोय त्यांनी आपली पाहिजे ओबीसीला मिळाली पाहिजे किमान शंभर किमान शंभर आमदार जे आहेत हे उद्याच्या विधानसभेमध्ये ओबीसीतले गेले तरच हे आरक्षण वाचू शकत नाही तर आरक्षण वाचू शकणार नाही अशी अगोदरच सांगितलंय की दोनशे दोनशे पंचवीस पन, जे आहेत ते समाजाचे आमदार त्या ठिकाणी गेले पाहिजे दोनशे पंचवीस गेले तर ठराव काय होणार ठराव हाच होणार की ओबीसीची जी, जी, जी मागणी आहे की जात निय जनगणना झाली पाहिजे ती जात गणना जात गणना करण्याचा ठराव झाला पण ती आकडेवारी जोपर्यंत येत नाही तोपर्यंत आरक्षण लागू करू नये कारण का आकडेवारीच कळत नाही किती टक्के द्यायची किती टक्के द्यायची नाही काही महामाग मला म्हटले आम्ही कोर्टात आज म्हटलं राजा एक लक्षात घे त्या सभागृहाचं जे काही कारभार आहे म्हणजे याही महानगरपालिकेचा जो कारभार आहे तो कोर्टाला तपासण्याचा अधिकार नाही तो कोर्टाला तपासण्याचा अधिकार नाही आणि तिथे कोर्टाला तपासण्याचा अधिकार नाही तिथे कोर्टामध्ये जाऊन करणार नाही अजिबात काही करता येत नाही सुबू सोने नावाचे असणारे मुख्यमंत्री होते त्यांची असणारी केस तुम्हाला आठवत असेल आदिवासी नेता बिंदास नेता खरा नेता असं मी म्हणेन त्याला तीस लाख दिले आमच्या सगळे खासदार जे आहेत आमच्या सगळ्यांच्या अकाउंट स्टेट बँकेच्या पार्लमेंट मध्ये आहेत त्यांनी ते तीस लाख उचलले आणि आपल्या खात्यात नेऊन टाकून दिले इन्क्वायरी झाली तेव्हा त्याला विचारले तीस लाख आले कुठून तो म्हटला ते दिले मी तू टाकले अकाउंट कोर्टामध्ये गेलं ते मॅटर कोर्टामध्ये गेलं कोर्ट म्हटलं पुरावा आहे तोही म्हणतो मला पैसे दिले मी घेतले मला ज्याला मतदान करायचं होतं त्याला मी मतदान केलं कोर्ट असं म्हणतोय भ्रष्टाचार झाला का तर झाला मग कोर्टाने दुसरा प्रश्न विचारला आम्ही काही करू शकतो का तर कोर्ट म्हटलं आम्ही काही करू शकत नाही कारण त्याला जे तीस लाख दिले ते सभागृहामध्ये त्यांनी मतदान कुठे केलं तर सभागृहामध्ये केलं आणि घटनेने त्या सभागृहामध्ये जो कारवाई कारभार चालतो तो कोर्टाच्या कक्षेच्या बाहेर आहे आणि म्हणून आम्ही काहीच करू शकत नाही अशी असणारी परिस्थिती आहे काहीच करू शकत नाही अशी असणारी परिस्थिती आहे आणि मग उद्या हा ठराव जर तिथं सभागृहामध्ये गेला तर मग किती वर्ष लोक कळेल याची असणारी कल्पना नाही ती परिस्थिती येण्याच्या अगोदर मी इथला माळी असेल धनगर असेल वंजारी असेल कैकाडी असेल मांगारुडी असेल सगळ्यांची नावं घेत नाही तर या सगळ्यांना असणारा आवाहन करतोय की आरक्षण वाचवायचं असेल तर इलेक्शनच्या अगोदर वाचवणं हे महत्वाचं आहे इलेक्शनच्या अगोदर येणे हे वाचवणं हे महत्वाचं आहे एक नवटंकी चालली आहे आणि चांगली नवटंकी चालली आहे असं मी त्या ठिकाणी मानतो आणि ही नवटंकी जरांगे पाटील वर्सेस देवेंद्र फडणवीस तुम्हाला काय वाटतं ते भांडण आहे दोघांमधलं भांडण नाही असं तुम्हाला वाटतं दोघे एकमेकाला खालच्या भाषेमध्ये बोलतात बोलतात की नाही बोलतात ना त्याचं कारण काय एकमेकाला खालच्या भाषेमधनं शिव्या देतात संबोधतात त्याच कारण काय त्याच राजकारण आपण असताना समजून घेतलं पाहिजे त्याच राजकारण आहे की देवेंद्र फडणवीस कुठल्या पक्षातले त्यांचा पक्ष कुठला भारतीय जनता पक्षाने भूमिका घेतलेली आहे का की जयरांगे पाटलांची जी मागणी आहे की मराठा समाजाला ओबीसी म्हणून आरक्षण द्या या संदर्भात काही भूमिका घेतली आहे का इथे ओबीसीला फसवण्याचा खेळ चाललाय हा लक्षात घ्या की जहरांगे पाटलाच्या विरोधात कोण तर देवेंद्र फडणवीस जहरांगे पाटलांच्या विरोधात कोण तर देवेंद्र फडणवीस आणि मग ओबीसी असं वाटतय की देवेंद्र फडणवीसच्या विरोधात जलाांगे पाटील आहे मग देवेंद्र फडणवीस आपला देवेंद्र फडणवीस आपला तुम्ही ते त्याला मतदान द्या पण उद्याच्या सभागृहामध्ये देवेंद्र फडणवीस ठरावाला आम्ही विरोध करणार आहोत किंवा कि हा ठराव आम्ही येऊ देणार नाही असं कुठं आश्वासन देत आहेत का नाही फसवायचं नाहीये लोकसभेमध्ये जसं या पक्षाने एकही ओबीसीला उमेदवारी दिली नाही उद्याच्या असताना विधानसभेमध्ये यांच्या समजोते होणार किमान शंभर जागा ह्यांना मिळणार किमान शंभर जागा ह्यांना मिळणार त्या शंभर जागांपैकी पन्नास टक्के जागा पन्नास टक्के जागा जर ओबीसीचे उमेदवार त्यांनी उभे केले तर तो आपला पक्ष म्हणून समजायचा किती टक्के उमेदवारी दिली पाहिजे जागा त्यांच्या वाट्याला आल्या तर पन्नास टक्के असताना त्यांनी उमेदवारी दिली पाहिजे आणि जो पक्ष पन्नास टक्के उमेदवारी देत नाही तो आपला पक्ष नाही म्हणून त्या ठिकाणी आपण ठरवलं पाहिजे तो पक्ष आपला नाही ही भूमिका या निवडणुकीमध्ये आपल्याला घ्यावी लागणार आहे या निवडणुकीपरची ते आपल्याला भूमिका घ्यावी लागणार आहे आणि ती आपण घेतली तरच आरक्षण वाचेल नाही तर आरक्षण वाचणार नाही अशी असणारी परिस्थिती आहे आणि म्हणून मी जाता जाता एवढाच इशारा करणार आहे की आपले जे राजकीय राजकीय मत झालेलं आहे ओबीसी असं म्हणतो की मी मराठा समाजाला मतदान देणार नाही आणि मराठा म्हणतोय की माझं बी सीला मतदान देणार हे विभाजन झालं हे विभाजन मी असताना एमर्जन्सीचा सत्याहत्तर साली इमर्जन्सी आली त्यावेळेस काही लोक म्हणत होते की आम्ही इमर्जन्सीच्या बाजूने आहोत आणि काही जण म्हणत होते की आम्ही इमर्जन्सीच्या विरोधात ते राजकीय मत होतं हे सुद्धा आता आरक्षणाच्या संदर्भात राजकीय मत आहे या राजकीय मताशी मला वाटतं कोणाला ना वावगं नाही या राजकीय मताशी कोणाला ना वावगं नाही पण हे राजकीय मत हळूहळू सामाजिक मत मतवाची तयार तयार त्याला सामाजिक कलर द्यायला जात नाही छगन भुजबळ ज्यावेळेस शरद पवारांना भेटायला गेले त्यावेळेस त्यांनी दोन गोष्टींचा उल्लेख केला एक असा उल्लेख केला की के सत्याहत्तरची परिस्थिती पुन्हा या ठिकाणी निर्माण होत दुसरा त्यांनी असा उल्लेख केला की के असताना ओबीसीच्या दुकानावरती मराठा सामान विकत घ्यायला येत नाही आणि मराठ्यांच्या दुकानावरती ओबीसी सामान विकत घ्यायला जात नाही हे मी असताना म्हणतो राजकीय भांडण नाही तर ह्याला सामाजिक स्वरूप यायला लागलेला आहे दुर्दैवाने हे सामाजिक स्वरूप येऊ देऊ नका अशी माझी असणारी आपल्या सगळ्यांकून अपेक्षा राजकीय मत मतदान झालं की माणसं बदलतात राजकीय मत जे आहे ओबीसी जो म्हणतोय मी असा ओबीसीलाच मतदान देणार मराठा समाजाला देणार नाही आणि मराठा समाज जो म्हणतोय की मी ओबीसीला मतदान देणार नाही पण मी माझ्याच समाजाला मतदान देईन इथपर्यंत भांडण नॉर्मल भांडण आहे असं मी त्या ठिकाणी मानतो मतदान संपलं की त्याचं ते मत बदलत पण त्यावेळेस आपण दुकानावरती खरेदी करायला जात नाही त्यावेळेस ते राजकीय मतदान राहत नाही तर ते सामाजिक परिवर्तन होतं आणि त्या सामाजिक परिवर्तनाचं द्वेषेमध्ये रूपांतर होतं हे लक्षात मतभेद राजकीय मतभेद चालतात मी जसं म्हटलं की इलेक्शन संपलं की ते उडून जातं पण सामाजिक मतभेद ही कायम राहतात मी आपल्या सगळ्यांना असताना या ठिकाणी विनंती करणार आहेत की राजकीय मतभेद हे चालतात पण सामाजिक मतभेद हे चालत नाही कारण समाजामधली असताना मन दुबतली की ती पुन्हा जुळवणं कठीण होतात अशी परिस्थिती राजकारणासाठी लोक आपल्या असणाऱ्या पोळ्या भासतात ही जी आरक्षण बचाव यात्रा आम्ही जी काढलेली आहे ती आरक्षण बचाव यात्रा याच्यासाठीच काढलेली आहे की आरक्षणाच्या संदर्भात लोकांना सरळ जागृत आपण केलं पाहिजे की राजकीय मतभेद हे चालतात पण सामाजिक मतभेद हे समाज व्यवस्थेला दुबकतात तेव्हा समाज व्यवस्था आरक्षणाच्या प्रश्नावर दुबकणार नाही याची दक्षता आपण त्या ठिकाणी घेतली पाहिजे अनेक ठिकाणी असं सांगितलं जातं की भीतीचं वातावरण कदाचित असेल मी नाही असं म्हणत नाही पण आपण राजकीय मत हे जर राजकीय मत होऊ दिलं राजकीय मत हे राजकीय मत आपण राहू दिलं त्याला सामाजिक मत सामाजिक ह्याच्यामध्ये परिवर्तित केलं नाही तर आपल्याला सर भ्यायचं काही कारण नाही अशी असणारी परिस्थिती आहे मित्रो ही यात्रा सात तारखेला औरंगाबादला संपणार आहे दोनशे सव्वा दोनशे किलोमीटर इकडनं औरंगाबाद आहे एक्सप्रेस हायवे धुळ्याचा झालेला आहे त्याच्यामुळे दोन तासामध्ये तुम्ही या सगळं पोहोचता इथला ओबीसी आहे मी त्याला सगळं आवाहन करणार आहे की धनगर समाज मग लाखाने जमता माळी समाज मग लाखाने जमत प्रत्येक समाज आपला हजाराने जमतो पण ओबीसी नावाने तो, नावान तो शंभरने सुद्धा जमतो तो शंभर दिसुद्धा जमत नाही समाजाची ओळख ही आपण त्या मेळाव्यातून दाखवतो की मी असणारा मावी समाजामधला आणि धनगर समाजामधला आत्ताची जी गरज आहे ती राजकीय ओळख करून घेण्याची गरज स्वतःचं आरक्षण उभं करायचं असेल तर राजकीय ओळख करून द्यायची आहे आणि ती राजकीय ओळख ओबीसी म्हणून त्या ठिकाणी करून द्यायची त्याला कुठलाही एक समाज स्वतःच्या ताकदीवरती निवडून येऊ शकत नाही त्याला एकत्र केल्याशिवाय तो येऊ शकत नाही आणि म्हणून सात तारखेला जी जाहीर सभा औरंगाबादला घेतलेली आहे त्या सात तारखेच्या औरंगाबादच्या सभेचा एकच उद्देश आहे की ओबीसीचा राजकीय चेहरा पोलिटिकल चेहरा राजकीय चेहरा पोलिटिकल चेहरा हा आपल्याला महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सुरुवात करायचा आहे उभा करायचा आहे जेणेकरून हे आरक्षण त्या ठिकाणी वाचेल आणि म्हणून मी सर्वांना विनंती करतो की आपण सात तारखेला औरंगाबादच्या जाहीर सभेमध्ये आपल्याला पोचायचं आहे आणि ओबीसीचा राजकीय चेहरा पॉलिटिकल चेहरा हा आपल्याला तिथे दाखवायचा आहे ओबीसीची ताकद ही आपल्याला त्या ठिकाणी दाखवायचं आहे त्यासाठी आपण सगळेजण उपस्थित राहत ही अपेक्षा बाळगतो आपल्या गावातलं आरक्षणाच्या निमित्ताने वातावरण बिघडणार नाही याची सगळेजण आपण दक्षता घ्याल एवढं बोलतो आपली रजा घेतो जय भीम जय भारत